विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे ठाणे महानगरपालिका अंतर्गत राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत विविध पदांकरता भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ठाणे महानगरपालिका अंतर्गत वैद्यकीय आरोग्य विभागाकडील राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान म्हणजेच एन यू एच एमच्या अंतर्गत विविध पदांच्या रिक्त जागा भरण्याकरता म्हणजे ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती करार पद्धतीने एकत्रित मानधन तत्वावरती ह्या जागा भरायच्या आहेत. सो या भ जागा भरण्याकरता अर्ज करायचा आहे विहित नमुन्यासह. तर तो अर्ज कोणत्या पत्त्यावरती करायचा आहे? तो पत्ता आहे ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्यमार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे पश्चिम चार शून्य शून्य सहा दोन शून्य येथे हा अर्ज करणं आवश्यक आहे. याच्यासाठी बघा रिक्त पदांची कोणकोणती आहेत. सगळ्यात पहिलं पद आहे ते म्हणजे वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस, त्याच्यामध्ये एकूण वीस पदं आहेत. अनुसूचित जातीसाठी तीन आहेत, अनुसूचित जमातीसाठी एक आहेत आणि हे पदांचं डिस्क्रिप्शन तुम्ही यामध्ये पाहू शकताय. दुसरी गोष्ट आहे याच्यामध्ये तंत्रज्ञ आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ. प्रयोगशाळा तंत्रज्ञामध्ये एकोणीस आहेत जागा उपलब्ध, त्याच्यापैकी जागांचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही इथं समोर पाहू शकताय. त्यानंतर आहे सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक, त्याच्या दोन जागा आहेत आणि चौथी जागा आहे ती म्हणजे programme assistant Q A, so त्याची एक जागा आहे. सो ह्या विविध पदांच्या रिक्त जागा भरण्याकरिता पदानुसार पात्र उमेदवाराकडून ह्या या मागवण्यात येत आहे. यासाठी वयोमर्यादा जे आहे ते वयोमर्यादा बघा तुम्ही लक्षात घ्या की यासाठी वयोमर्यादा जी आवश्यक आहे अठरा ते एकोणसत्तर वर्षांपर्यंत असेल. म्हणजे M B B S doctor असेल तर साठ वर्षाच्या पुढचे जे डॉक्टर असतील तर त्यांच्यासाठी फिजिकल फिटनेसचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुम्ही लक्षात घ्या की याच्यामध्ये शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचं जर तुम्हाला सर्टिफिकेट दिलं तरच तुम्हाला या यासाठी पात्र ग्राह्य धरलं जाईल. यानंतर तुम्ही अठरा ते त्रेचाळीस आहे, अडतीस वर्षांची आहे, अनुसूचित जाती आणि जमातीकरता थोडंसं एजचं एक्सटेन्शनसुद्धा याच्यामध्ये बघायला मिळतं आहे. आणि जर नोंदणी करायची असेल तर खाली दिलेल्या ह्या लिंकवरती जाऊन तुम्हाला याची नोंदणी करणं आवश्यक आहे. गुगल फॉर्म भरायचा आहे, त्याच्यामध्ये सगळी डिटेल्स माहिती लिहायची आहे, जसं की तुमचं एज काय आहे, तुमचं जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तुमचं जेंडर काय आहे, तुमची बेसिक बर्थ डेट काय आहे, तुमचे बोर्ड सर्टिफिकेट्स कोणकोणते आहेत, ते सगळ्या तुम्हाला तिथं भरणं आवश्यक आहे. त्यानंतर गुगल फॉर्म भरायचं, त्याची प्रिंट काढायची आणि ते प्रिंट काढल्यानंतर मगाशी सांगितलेल्या पत्त्यांवरती किंवा इथं स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसतो त्या पत्त्यावरती जाऊन तुम्ही त्यांना पाठवणं बंधनकारक आहे. बाय हँड किंवा कुरिअरने जरी पाठवलं तरी पण चालेल. त्यानंतर शैक्षणिक पात्रता बघा तुम्ही लक्षात घ्या, वैद्यकीय अधिकारीसाठी एम बी बी एस असणं आवश्यक आहे, clinical experience in government and private sector and registration with M N C असणं आवश्यक आहे. याचं मानधन जे आहे ते महिन्याला साठ हजार रुपये इतकं देण्यात येईल. दुसरं आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, याचं मानधन आहे सतरा हजार रुपये. याच्यासाठी शिक्षण बारावी पास आणि डिप्लोमा महाराष्ट्र फार्मास्युटिकल काउन्सिल रजिस्ट्रेशनचा डिप्लोमा असणं आवश्यक आहे. दुसरं आहे शहर आरोग्य व्यवस्थापक, यासाठी एम बी बी एस किंवा ग्रॅज्युएट इन हेल्थ असणं आवश्यक आहे. यासाठी हेल्थ केअर अँड ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये याच्या दोन जागा आहेत आणि याचं मानधन जे आहे ते बत्तीस हजार रुपये इतकं आहे. दुसरं आहे प्रोग्राम असिस्टंट, याची एकच जागा आहे ओपनसाठी आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पदवीधर असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने मान्यता प्राप्त टायपिंग इन्स्टिट्यूटमधून त्यांनी इंग्रजी चाळीस आणि मराठी तीस अशी एक किमान पासिंग असणं आवश्यक आहे. त्यासाठी अठरा हजार रुपये मानधन असणार आहे. सो याच्यामध्ये तुम्ही बघा की विविध पद्धतीच्या ज्या आवश्यकता आहेत त्या आवश्यकतेनुसार तुम्ही सगळा फॉर्म भरायचा आहे. यासाठी अनुभव जो आहे तो अनुभव तुम्हाला जितका जास्त अनुभव असेल तितकं जास्त तुमची वर्णी लागणार आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की संगणकाची अर्हता M S C I T G आहे ते M S C I T compulsory आहे आणि कुटुंबाचं प्रमाणपत्र पण असणं आवश्यक आहे, कारण एन एच एमची स्कीम आहे तो याच्यामध्ये दोन मुलं दोनपेक्षा अधिक मुलं नसली पाहिजे. जर असेल नसतील जर असतील दोनपेक्षा अधिक मुलं तर तुमचा फॉर्म हा रद्द करण्यात येईल. याच्यामध्ये अर्ज शुल्क जे आहे अर्ज शुल्क हे एकशे पन्नास रुपये आहे आणि राखीव उमेदवारांकरता शंभर रुपयाचा डी डी काढायचा आहे धनादेश. कोणत्या बँकेचा काढायचा आहे? युनियन बँकेचा काढायचा आहे. कोणत्या नावाने काढायचा आहे? तर integrated health and family welfare society Thane या नावाने हा डी डी काढायचा आहे आणि हा डी डी तुम्हाला जमा करायचा आहे. तर उमेदवाराचा फोटो आणि स्वाक्षरी बघा जिथं आवश्यक आहे तिथं फक्त चिटकवायचं आहे, स्टेपल करायचा नाही फोटो, त्याच्यामुळं ही एक गोष्ट लक्षात घ्या आणि योग्य त्या जागेत स्वाक्षरी करायची. आता त्याच्यामध्ये निवड प्रक्रिया कशी होणार? तर निवड प्रक्रिया ही गुणांकन पद्धतीने गुणवत्तेनुसार, म्हणजे ज्याला जास्त मार्क असतील, ज्याला जास्त अनुभव असेल, जो जास्त वय असेल त्याचं, सो एक विविध पद्धतीचे असे निकष लावून त्याच्या उमेदवाराची मुलाखतीसाठी हे शॉर्टलिस्ट होते. आता हे जे आहे तर हे मुलाखत ह्यांची कशा प्रकारे घेण्यात येणार? याच्यामध्ये बघा सब्जेक्ट मॅटरवरती दहा गुण आहेत, रिसर्च आणि अकॅडमिक नॉलेजवरती दहा गुण आहे, लिडरशिप क्वालिटीवरती दहा गुण आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटीजवरती दहा गुण आहेत, एक्सपिरियन्सवरती दहा गुण आहेत, फॉर गव्हर्नमेंट एक्सपिरियन्स दोन मार्क त्याच्यासाठी एक वर्षाचं जर असेल तर, आणि फॉर प्रायव्हेट एक्सपिरियन्स जर एक मार्क त्याच्यासाठी असणार आहे, टोटल एक्सपि एक्सपिरियन्स जो आहे तो दहा मार्काचा असेल मॅक्सिमम. सो एकूण पन्नास मार्काचा हा इंटरव्ह्यूचं हे कॅटेगरायझेशन आहे. सो याच्यामध्ये जो कोणी पात्र ठरेल त्याच्यासाठी पुढं बोलवलं जाईल त्याला. सो ह्याच्यामध्ये आपण बघू शकता की गुणांकन पद्धती कशा प्रकारे आहे. म्हणजे पदवी पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग मार्क असतील तर पन्नास टक्के, पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता असेल तर वीस गुण असतील, अनुभव जर असेल तर तीस गुण असतील, एकूण शंभर गुणाचं हे एक इंटरव्ह्यूचे गुणांकन पद्धतीने मेरिटद्वारे हे सगळं करण्यात येईल. आता याच्यामध्ये बघा की तुम्हाला वेबसाईटवरती जावं लागेल. वेबसाईटवरती गेल्यानंतर आवश्यक ती माहिती सगळ्या प्रकारची घ्यावी लागेल आणि जर तुमचं सिलेक्शन झालं झालं तर सात दिवसाच्या आत ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला यावं लागेल आणि त्याच्यानंतर सगळे तुम्हाला सगळे चेकिंग केलं जाईल, फॉर्मची प्रिंट बघितली जाईल, वर वयाचा पुरावा बघितला जाईल, डिग्री सर्टिफिकेट, गुणपत्रिका, काउन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, जात वैधता, त्यानंतर कामाचा एक्सपिरियन्स, वर्क एक्सपिरियन्स, त्यानंतर domicile certificate, Aadhaar card, PAN card, सध्याचा फोटो, विवाहित नोंदणी असल्यास विवाहाची नोंदणी असल्यास प्रमाणपत्र, तसेच वाहन चालवायचा परवाना, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, फौजदारी गुन्हा नसल्याचे हमीपत्र, युनियन बँकेचा डी डी आणि धनादेश असेल तर एका लिफाफ्यामध्ये सगळं बंद करून मुलाखतीच्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी हजर व्हावं लागेल. सो ही आहे माहिती सर्व सर्वसाधारणपणे वैद्यकीय अधिकाऱ्यांची. सो याकरिता जी आवश्यक बाबी आहेत त्या बाबींची तुम्ही पूर्तता करणं आवश्यक आहे. तर नमस्कार मित्रांनो, अशाच नवनवीन ताज्या नोकरीविषयक चालू घडामोडीसाठी, विविध पदांच्या भरतीसाठी आपल्या या रोजगार कट्टा चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. याविषयीची पी डी एफ जाहिरात मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला अधिक माहितीसाठी ही जाहिरात तुम्ही पी डी एफ बॉक्समध्ये पण चेक करू शकता. धन्यवाद मित्रांनो.